इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी दिल्ली म्हणजे आयआयटी दिल्ली दोन हजार कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग फोर इयर बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजी चार वर्षाचं हे बीटेक आहे ओपन कॅटेगरी जनरल न्यूट्रल करिता क्लोजिंग रँक होतो ऑल इंडिया रँकिंग वन हंड्रेड सिक्सटीन एकशे सोळा त्यानंतर ओपन फिमेल करिता ऑल इंडिया रैंकिंग होतो 556 ओपन फिजिकली हैंडीकैप करिता ऑल इंडिया रे क्लोजिंग ऑल इंडिया रैंकिंग होतो 5 ओपन फिजिकली हैंडीकैप फीमेल करिता ऑल इंडिया रैंकिंग होतो 68 ईडब्ल्यूएस जेंडर न्यूट्रल करिता 33 ईडब्ल्यूएस फीमेल करिता 145 ओबीसी नॉन क्रीमी लेयर करिता 89 ओबीसी फीमेल करिता 38 क्लोजिंग रैंकिंग पाहायला मिळते

आता ही पुढची जी क डिग्री आहे ती कॉम्प्युटर सायन्स ड्युअल डिग्री आहे ती तर या पद्धतीने कॉम्प्युटर सायन्सचा ऑल इंडिया रँकिंग क्लोजिंग ऑल इंडिया रँकिंग आपण बघितलेलं आहे